मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये आमदारांची बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी हदगावचे नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंद तिडके बोढारकर तर नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर मुंबईला रवाना झाले आहेत. नांदेड जिल्ह्यामधील आम्ही तीनही आमदार मुंबईकडे निघालो आहोत. सोमवारी शपथविधी सोहळा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मार्गदर्शन करणार आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिली आहे.
आज आम्ही शिवसेनेचे तिन्ही आमदार बाबूराव कदम आणि नांदेड उत्तर मी आणि आमचे आनंदराव जिल्हा प्रमुख हे आमदार साहेब बोनारकर, आम्ही तिघही बी तात्काळ मुंबईला निघालो आहे आणि उद्या शपथविधी सोमवारी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचे तिथं मार्गदर्शन होणार आहे सगळ्या आमदार लोकांना. आणि जे आज जनतेनं आम्हाला शिवसेनेला जे पाठीमाग शिवसेनेच्या पाठीमागे राहिले जनतेच्या आज तिन्ही आमदार जिल्ह्याचे आम्ही जनतेने निवडून दिलं, त्याच्याबद्दल जनतेचा आभार मानतो आणि जनतेनं आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल धन्यवाद करतो.
तीन आमदार मिळाले, पुढं काय मिळणार आहे?
नाही, पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब निर्णय जे घेतील ते घेतील ते. चला.